तर चला तर बालमित्रांनो, आज आपण आनंदी शनिवार आणि या आनंदी शनिवार च्या निमित्ताने आणि चला शिकूया प्रयोगातून विज्ञान या मालिकेतील प्रयोग एकोणीसावा आज आपण आपल्या शाळेमध्ये पाहूया. आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस आणि प्रयोगाचं नाव आहे पाण्यातून कागदावरील वस्तूची प्रतिमा उलटी दिसते. आणि साहित्य आहे त्यासाठी एक काचेचा ग्लास आहे, त्यानंतर आपण एक ग्लासमध्ये पाणी सुद्धा भरून घेतलेलं आहे, त्यानंतर स्केच पेन आहे, पेपर आहे. पेपरवर आपण दोन ॲरो काढून घेऊया. एक ॲरो हा म्हणजे बाण हा उजवीकडून डावीकडे जाणारा असेल आणि दुसरा बाण हा डावीकडून उजवीकडे जाणारा असेल. आता हे दोन्ही बाण आपण अशा प्रकारे कागदावर काढलेले आणि हे आपण काय करूया, या ग्लासच्या दुसऱ्या बाजूला धरूया. दुसऱ्या बाजूला धरल्यानंतर थोड्या अंतरावर धरल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की बाणाची दिशा बदललेली आहे. म्हणजे जो बाण उजवीकडून डावीकडे चाललेला आहे तो डावीकडून उजवीकडे जाताना आपल्याला दिसेल. तसेच जो बाण डावीकडून उजवीकडून डावीकडे चालला आहे तो डावीकडून उजवीकडे जाताना दिसेल. तर अशा प्रकारे याच्यामध्ये होते. तर असं का होते, बाणाची दिशा का बदलली?
झूम कर बेटा, जवळ ये.
पहा, बाणाची दिशा बदललेली आहे.
सर सर याला दाखवा इकडं.
हो सर. इकडे गेला, इकडे गेला.
तर बाणाची दिशा यामध्ये का बदलली, त्याचं काय कारण असेल बरं? तर लक्षात घ्या, याचं कारण असं आहे की प्रकाश हा वेगवेगळ्या माध्यमातून जाताना त्याची दिशा बदलतो. आता वेगवेगळ्या माध्यमातून म्हण याचं कारण असं आहे की प्रकाश किरणे हे जरी सरळ रेषेत प्रवास करीत असले तरी ज्या माध्यमामध्ये ते प्रवेश करतात त्या माध्यमामध्ये प्रवेश करताना त्यांच्या प्रवेश केल्यानंतर त्यातून बाहेर पडताना त्यांच्या मार्गामध्ये थोडा बदल होतो आणि हा जो काही बदल आहे त्या बदलामुळेच असं होते. तर आता आपण आता आपण जर हा बाण जर या ग्लासला भिडून लगेच लावला तर आपल्याला काही बदल तसा जाणवत नाही. आपल्याला वाटते की सरळ सरळ बाण आहे, डावीकडून उजवीकडे तो उजवीकडेच आहे, उजवीकडून डावीकडे तो डावीकडेच आहे, पण काही बदल झालेला नाही. परंतु थोड्या अंतरावर नेल्यानंतर मात्र हा बदल होतो. याचं कारण काय आहे की प्रकाश किरणे हवेतून या काचेच्या माध्यमातून आणि पाण्यातून प्रवास करताना त्यांचा मार्ग बदलतो. तर प्रकाशाचा हा जो मार्ग बदलण्याची प्रक्रिया आहे याला याचा एक याला एक नाव आहे, याला म्हणतात अपवर्तन. प्रकाशाचं अपवर्तन. अपवर्तन म्हणजे काय? प्रकाश जरा त्याचं वर्तन बदलतो, प्रकाश त्याचं वर्तन वागणूक बदलतो. वर्तन म्हणजे काय? वागणूक. प्रकाशाची वागणूक काय आहे? सरळ रेषेत प्रवास करणे. पण इथे काय होते, एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना प्रकाश किरणे त्याची दिशा बदलतात आणि दिशा बदलल्यामुळे संपूर्ण पूर्णपणे दिशाच बदलून जाते बाणांची. म्हणजे जो बाण डावीकडे चालला तो उजवीकडे जातो, जो उजवीकडे चालला तो डावीकडे जातो, असं होते. तर बालमित्रांनो, याला इंग्लिशमध्ये म्हणतात रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. काय म्हणतात याला? Refraction of light. Refraction म्हणजे अपवर्तन, प्रकाशाचं अपवर्तन. आणि अशा प्रकारे प्रत्येक वस्तूचं रिफ्रॅक्शन ऑफ लाईट वेगळं आहे आणि त्यानुसार एक रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढलेला आहे. काय काढलेला आहे? Refractive index. Refractive index म्हणजे काय? तर अपवर्तनांक. काय म्हणतात त्याला? अपवर्तनांक. हा अपवर्तनांक प्रत्येक वस्तूचा वेगळा असतो. जसं आता काचेचा जर अपवर्तनांक म्हणला तर एक पॉईंट तीस आहे याचा अपवर्तनांक. म्हणजे याच्यामधून प्रकाश किरणे प्रवास करताना एक पॉईंट तीस हा जो काही गुणोत्तर आहे या प्रमाणात वळतात. लक्षात घ्या. आता याच्यामध्ये काय एकच माध्यमातून प्रवास केला का प्रकाशाने, की कोणकोणत्या माध्यमातून प्रवास केलेला आहे? एक म्हणजे हवेतून प्रवास केला, दुसरं म्हणजे काचेतून प्रवास केला आणि तिसरं म्हणजे पाण्यातून सुद्धा प्रवास केलेला आहे. आणि त्यामुळे प्रकाशाच्या वर्तनामध्ये बदल झालेला आहे आणि हाच बदल आपण यालाच आपण प्रकाशाचे अपवर्तन म्हणतो. अपवर्तनामुळे प्रकाशाची दिशा बदलते. आजच्या या प्रयोगातून आपण हे पाहिलं. त्यामुळेच पाण्यात कागदावरील वस्तूची प्रतिमा उलटी दिसते. पाण्यात म्हणल्यापेक्षा पाण्याच्या बाहेरून जर आपण पाहिलं ती वस्तू, म्हणजे मधात पाणी ठेवून थोड्या अंतरावरून जर ती वस्तू पाहिली तर त्या वस्तूची प्रतिमा उलटी दिसते किंवा त्याची दिशा सुद्धा बदलली दिसते. असा आजचा प्रयोग होता. आवडला ना हा प्रयोग तुम्हाला आजचा? ठीक आहे, ओके, बाय बाय.